ठाकरेंच्या शिलेदारानं टाकला विडीओ बॉम्ब. पैशांच्या बंडलचा व्हिडिओ आणला समोर. एका व्हिडिओनं अधिवेशन गाजणार. सत्ताधाऱ्यांना सवाल, हे आमदार कोण? राज्य आर्थिक संकटात आहे आणि या व्हिडिओत पैशांचे बंडल एकावर एक पडतायत. हा व्हिडिओ बॉम्ब टाकलाय ठाकरेंच्या सेनेनं. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी उद्धव सेनेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यामुळं खळबळ उडाली आहे. या व्हिडिओत नोटांचे बंडल घेऊन एक आमदार दिसतोय. आता हा आमदार कोण असा थेट सवाल दानवेंनी फडणवीस आणि शिंदेंना केलाय. साहजिकच यावरून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी टीका केली आहे. यावरून काय आरोप होत आहेत, दानवेंची पोस्ट नेमकी काय आहे आणि हा व्हिडिओ समोर आल्यानं कुणाचा फायदा होऊ शकतो, सविस्तर पाहूया. सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधत ambadas danveंनी हा व्हिडिओ पोस्ट केला आणि राजकीय खळबळ उडाली. काय आहे ही पोस्ट, पाहूया. ambadas danve यांनी ट्विटरवर व्हिडिओ पोस्ट करत म्हटलंय, या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसे नाहीत, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गठ्ठ्यांसह काय करत आहेत, असा सवाल करत दानवेंनी सत्ताधाऱ्यांना घेरलंय.
एकीकडे शेतकऱ्यांना ज्या मदतीची गरज असताना ती दिली जात नाही, एकीकडे या सत्ताधारी पक्षाचे लोक नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये 10-10 हजार रुपये, 5-5 हजार रुपये मतदाराच्या घरी पाठवतात. एकीकडे अशा पद्धतीनं एवढ्या नोटाच्या रास, ज्याला म्हणतात धान्याची जशी रास असेल तशी नोटांची रास या मंत्र्यांकडे, या आमदारांकडे पडलेली आहे. माझा मुद्दा तोच आहे की एकीकडे शेतकरी दिवाळी साजरा करत नाही आणि हे एकीकडे राज्याचं दिवाळं काढतात.
सत्ताधारी आमदार या व्हिडिओत दिसतायत, त्यात पैशांच्या गड्ड्यांचा ढीग लावल्याचं दिसतोय. याआधी मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ समोर आला होता, त्यात पैशानं भरलेली बॅग दिसत होती. हे आमदार कोण हे आता शोधावं लागेल. पोलिसांनी याचा तपास केला पाहिजे अशी मागणी दानवेंनी केली. तर ज्यांच्यावर हे आरोप होत आहेत ते आमदार महेंद्र दळवींनी काय स्पष्टीकरण दिलंय ते पाहूया.
आणि म्हणून रायगडमधल्या कुठल्या तरी बड्या नेत्यांनी चुकीच्या माध्यमातून यांना माझी बदनामी करण्यासाठी केलेलं षडयंत्र असं मला वाटतं. आणि म्हणून सांगितलं की खरं जर सत्य त्याच्यामध्ये असेल तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, कारण अधिवेशन काल सुरू आहे. मी आता पुण्यामध्ये आहे, मी रात्री नागपूरला पोहोचेन, सकाळी सभागृहात मी या संदर्भातलं माझं मत नक्की मांडेन पटलावरती. आणि माझं ओपन चॅलेंज आहे आपल्या माध्यमातून, त्यांनी मीडियासमोर येऊन त्यांचे जे काही पुरावे असतील ते सादर करावे. अंशतः जर त्यातला खरा निघाला तर मी आमदारकीचा त्याग करण्यासाठी तयार आहे, पण जर हे सत्य निघालं नाही तर आमदारांनी राजकारण संन्यास घ्यावा.
या प्रकरणात थेट मुख्यमंत्र्यांना लक्ष्य करत आमदार भास्कर जाधव आक्रमक झालेत. मुख्यमंत्री गुन्हेगारांना क्लीन चिट देतात असा आरोप त्यांनी केलाय.
काला धन हा काळा धन बाहेर काढण्याकरता म्हणून तुम्ही नोटाबंदी केल्यात, डिमोनायझेशन केलं त्यावेळेला, मग ह्या नोटा आल्या कुठून? याचं उत्तर आता देशाच्या प्रमुखांनी देण्याची गरज आहे. केवळ राज्याच्या नाही तर देशाच्या प्रमुखांनी देण्याची गरज आहे की ह्या एवढ्या नोटा वारेमाप येतात कुठून? आणि म्हणून ज्या वेळेला काळा पैसा बाहेर काढण्याकरता म्हणून आम्ही 1000च्या 2000 रुपयाच्या नोटा बंद केल्या म्हणून सांगितल्या.
तर या सगळ्या आरोपांवर शिंदेचे इतर आमदारही समोर आले. दानवेंनी व्हिडिओमधला चेहरा दाखवावा असं आव्हान मंत्री भरत गोगावलेंनी दिले. तर व्हिडिओ म्हणजे जाणीवपूर्वक सनसनाटीचा प्रयत्न असल्याचं मंत्री देसाई म्हणाले. तर विरोधकांकडून मॉर्फ व्हिडिओ टाकून टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय असं मंत्री शिरसाट म्हणाले.
दळवी साहेबांचा जो व्हिडिओ आज दाखवण्यात आलेला आहे तो AI करून, तो मॉप करून तो केलेला व्हिडिओ आहे. दळवींनी स्वतः त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे, ओपन चॅलेंज आहे माझं, त्यांनी यावं, पुरावे दाखवावेत, मी पदाचा राजीनामा देईन. या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स तर त्याच्याकडे असतो. AI करून हा कुणाचाही फोटो दाखवू शकतात.
जाणीवपूर्वक सनसनाटी निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. केवळ असं काहीतरी दाखवायचं आणि मी कसं शिवसेनेच्या आमदारांना अडचणीत आणतोय हे त्यांच्या नेत्यांना दाखवून तिथं आपली कॉलर टाईट करण्याचा प्रयत्न ambadas danveंचा आहे.
जे आमच्या महेंद्र शेटने सांगितलेलं ते योग्य आणि रस्ता आम्हाला दिसतंय. त्यांनी पूर्ण बॉडी चेहरा दाखवावा आणि आमचा राजीनामा घ्यावा. दृश्य जे काय त्याला आम्ही सामोरं जायला तयार आहोत. ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि त्या उक्तीप्रमाणे आमच्या आमदारांनी सांगितलेलं आहे. आणि जे वस्तू त्यांनी जर एवढं ठासून सांगितलेलं आहे की त्यांनी चेहरा दाखवावा आणि माझा राजीनामा घ्यावा, ह्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे तुम्हाला?
अंबादास दानवेंनी समोर आणलेल्या या व्हिडिओत नेमका आमदार कोण आहे हे अजून स्पष्ट नाहीये, पण या व्हिडिओमुळे शिंदे सेनेची गोची झाल्याचं दिसतंय. शिंदेच्या अनेक मंत्री आणि आमदारांची वक्तव्य वादग्रस्त असल्याचं अनेकदा दिसून आलंय. आता या व्हिडिओवरून शिंदेच्या सेनेवर टीका होतीये. दरम्यान जर या व्हिडिओचा शिंदे सेनेशी संबंध असेल तर विरोधकांच्या हाती हा व्हिडिओ देणारा महायुतीतला पक्ष आहे अशी चर्चा दबक्या आवाजात होतीये. या चर्चेचा रोख रायगडच्या पालकमंत्रीपदाशी संबंधित असून अजित पवारांच्या नेत्यानंच हा व्हिडिओ समोर आणल्याचं बोललं जात आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.